नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी कुमार सौरभ विजय रंगाटे, राहणार कुंडल, तालुका पलूस, जिल्हा सांगली. तर आज या ठिकाणी हा व्हिडिओ शूट करण्याचा उद्देश हाच आहे की आज स्पर्धा परीक्षामध्ये आपण बघतोय की एवढं कॉम्पिटिशन वाढले तरीसुद्धा विद्यार्थ्यांना यश मिळत नाही किंवा यश मिळतंय पण ते कुठंतरी थोडक्यामध्ये हुकतंय किंवा निसटतंय. अशा परिस्थितीमध्ये आपण नेमका अभ्यास कसा करावा आणि काय करावं? तर सध्या माझी नगर परिषदमधून कर निर्धारण व प्रशासकीय अधिकारी या पदावर निवड झालेली आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात आलेल्या कंबाईन परीक्षेमधून सब रजिस्ट्रार या पदी सुद्धा माझी निवड झालेली आहे आणि त्यानंतर STI पदी म्हणजे 13 मार्चला जो निकाल लागला त्यामध्ये STI पदी सुद्धा माझी निवड झालेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास नेमका कसा करावा आणि आपण काय केलं पाहिजे ह्याच्यासाठी हा व्हिडिओ बनवला आहे. तर माझ्याबद्दल सांगायचं तर माझं 10वीपर्यंत शिक्षण कुंडल, तालुका पलूस, जिल्हा सांगली येथे झालं. त्यानंतरचं 11वी 12वीचं शिक्षण पलूसमध्ये सायन्स या शाखेतून झालं आणि त्यानंतर बीटेक ॲग्री मी राहुरी विद्यापीठ, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी या ठिकाणाहून पूर्ण केलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, सुरुवातीचा माझा प्रवास सांगायचा तर इयत्ता दुसरीमध्ये असताना माझ्या वडिलांचं निधन झालं आणि त्यानंतर कुटुंबाची पूर्ण जबाबदारी ही माझी आई आणि आजी, मोठा भाऊ आणि मी असे चौघजणच आम्ही घरामध्ये होतो. तर वडिलांचा कांदा बटाट्याचा व्यापार होता, तर आम्ही सुद्धा वडिलांचा जो व्यवसाय होता तोच आम्ही पुढे कंटिन्यू करण्याचं ठरवलं आणि आठवडे बाजारात आम्ही कांदा बटाट्याचा व्यापार सुरू केला. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा परिस्थितीमध्ये आम्ही हळूहळू पुढं सरकत गेलो. स्कॉलरशिप असेल, NMMS असेल, NTS असेल, प्रत्येक परीक्षेमध्ये आम्ही दोघा भावांनी उत्तम यश मिळवलं आणि त्यानंतर 10वी बोर्डामध्ये माझ्या भावाचा कुंडल केंद्रामध्ये प्रथम क्रमांक आला. त्याला 95.64% गुण मिळाले. तर मी त्यावेळी 8वीमध्ये होतो. तर 8वीमध्ये असताना इतर शिक्षकांनाही माझ्याकडून तशा अपेक्षा वाटायला लागल्या की हा ह्याच्या मोठ्या भावाचं इतकं मोठं यश मिळालंय त्याला, तर तूही काहीतरी करू शकतो. तर मीही त्या जिद्दीनं सुरुवात केली आणि विद्यार्थी मित्रांनो, मी मोठ्या भावाला सांगितलं की आज तुला 95.64% गुण मिळालेत, पण मी तुझ्यापेक्षा 1% का होईना की जादा मार्क पाडून दाखवणार. आणि सांगायला मला खूप अभिमान वाटतो की त्यावेळी 10वीच्या SSC बोर्डामध्ये मला 96.40% गुण मिळून मी नक्कीच माझ्या भावाला त्या ठिकाणी क्रॉस केलं. तर ईर्ष्या आपण करावी, पण कोणासोबत करावी आणि कोणत्या क्षेत्रामध्ये करावी हे सुद्धा आपल्याला कळालं पाहिजे. तर अशा पद्धतीने 10वी झाली. त्यानंतर 12वीमध्ये सुद्धा सायन्स शाखेमधून 93% गुण मिळवून मी HSC बोर्डामध्ये पलूस तालुक्यामध्ये द्वितीय क्रमांक पटकवला. प्रेरणा माझी हीच होती की घरामध्ये जे आपण आमच्या आईने जे कष्ट केलं आणि आजीने जे आम्हाला साथ दिली, घरामध्ये चटणीचा डंक, गिरण अशा पद्धतीने आमचा व्यवसाय होता. तर त्यामध्ये कष्ट करायला कधीही लाजलो नाही. आठवडे बाजारात बसून कांदे विकलेले असोत किंवा घरामध्ये चटणीचा डंक, त्यामध्ये चटणी चाळण्यापासून अगदी पिठाच्या गिरणीमध्ये दळण काढण्यापासून सर्व काही आम्ही केलं. तर अशा परिस्थितीमध्ये शिकत असताना मी 12वीमध्ये आधीपासूनच माझं एक टार्गेट होतं की आपल्याला आयुष्यामध्ये काय तर व्हायचं आहे आणि ते अधिकारीच बनायचं, असं माझं लहानपणापासूनची एक जिद्द होती. त्याच जिद्दीच्या माध्यमातून मी सुरुवात केली आणि महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी या ठिकाणी मी प्रवेश घेतला. राहुरीचं वातावरण असं की त्यामध्ये बरेचसे अधिकारी तिथं ऑलरेडी झालेले आहेत आणि अजूनही होतात, तर ते मी ऐकून होतो आणि म्हणूनच मला त्या ठिकाणी प्रवेश हवा होता. प्रवेश हवा असताना मला माहिती होतं की त्यामध्ये जर आपली शेती असेल तर 12% वाढतात, पण आमची काही शेती नव्हती. तर शेती नव्हती मग करायचं काय, तर मी थोडी माहिती काढली आणि त्यानंतर मला समजलं की जर आपल्याकडे शेतमजूरचा दाखला असेल तरी सुद्धा त्यामध्ये 12% वाढतात. तर त्या ठिकाणी मी आईचा माझ्या स्वतः शेतमजुराचा दाखला काढून घेतला आणि ते 12% मिळवून मी प्रवेश घेतला महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथून. ग्रॅज्युएशन सुरू झालं. ग्रॅज्युएशन सुरू झाल्यानंतर 2 वर्षानंतर म्हणजे मी थर्ड इयरला असताना कोविड-19चा विळखा पडला आणि लॉकडाऊन झालं. त्यानंतर थर्ड इयरला असल्यामुळं नुसतीच अभ्यासाला MPSCच्या अभ्यासाला सुरुवात केली होती, कुठं तर चांगलं एक ग्रीप भेटली होती आणि त्यामध्येच कोरोनाचा विळखा पडल्यामुळं सर्व काही बंद झालं आणि मला पुन्हा गावाकडे यावं लागलं. गावाकडे आल्यानंतर गावाकडे सुद्धा सर्व काही बंद, म्हणजे करायचं काय, आता घरात बसून अभ्यास करायचा तर घरात म्हणजे डंग गिरण दुकान यामुळं सारखं गिरायकांची येणे जाणं असायचं. मग करायचं काय, तर गावामध्ये एक लायब्ररी होती, त्या ठिकाणी मी त्या सरांना संपर्क साधला आणि म्हटलं की आत्ता कोरोनाचा अशा परिस्थितीमध्ये मी घरामध्ये तर अभ्यास नाही करू शकत, तर मी तुमच्याकडे येऊ का? तर सरांनी मला परमिशन दिली आणि त्या ठिकाणी क्रांती ज्ञानपीठ कुंडल या ठिकाणी मी अभ्यासाला सुरुवात केली. मित्रांनो, अभ्यासाला सुरुवात केली मी 2021च्या नोव्हेंबरमध्ये. तिथून पुढे घराचंही बांधकाम निघालं होतं, तर घराचं बांधकाम बघत बघत मी अभ्यास सुरू केला आणि जानेवारी 2022मध्ये मला सुंदरम फायनान्स पुणे या ठिकाणी कॉलेज कॅम्पस थ्रू माझी निवड झाली. आता आर्थिक परिस्थिती तितकीशी चांगली नसल्यामुळे मी काय केलं की जॉब करत आपण पुढं अभ्यास करू असं ठरवलं आणि जॉब करत करत असताना मी सुंदरम फायनान्स या ठिकाणी 1 फेब्रुवारी 2022ला माझं जॉईनिंग झालं. 1 फेब्रुवारीला जॉईनिंग झाल्यानंतर मी अभ्यास आणि जॉब असं दोन्ही करत होतो. सुरुवातीला सकाळी 5:30ला उठायचं, त्यानंतर 6 ते 9 अभ्यास करायचा, 9 पासून नंतर जॉबला जायचं, दिवसभर जॉब करायचा, तिथेही काही वेळ भेटला तर त्या ठिकाणी अभ्यास करायचा आणि नंतर संध्याकाळी 6ला ऑफिसवरून आलं की 6:15ला माझा जॉग्राफीचा क्लास असायचा, तर 6:15 ते 8 पर्यंत क्लास व्हायचा आणि क्लास झालं की त्यानंतर जेवण करून नंतर पुन्हा अभ्यासाला बसायचं. रात्री 12-12:30 पर्यंत माझा अभ्यासाचं शेड्यूल होतं. तर विद्यार्थी मित्रांनो, सांगायचं एवढं की आपण जॉब करत असो किंवा फक्त अभ्यास करत असो, तुम्ही जे काही करताय ते पूर्ण कष्टाने केलं पाहिजे, जिद्दीने केलं पाहिजे आणि त्यासाठी आपण ध्येयवेडे झालंच पाहिजे नक्कीच. तर अशा पद्धतीने जॉब करत करत मी त्यावेळी वनसेवेची पूर्वपरीक्षा पास झालो. वनसेवेची पूर्वपरीक्षा झाली 30 एप्रिल 2022ला आणि मी तेव्हा जॉबच म्हणजे आदल्या दिवशी सुद्धा मी जॉबला गेलो होतो, म्हणजे दिवसभर मी सुंदरम फायनान्स या ठिकाणी कार्यरत होतो. दुसऱ्या दिवशी पेपर दिला आणि पेपर दिल्यानंतर 4-5 दिवसांनी आन्सर की आल्यानंतर मला असं वाटलं की मी ही परीक्षा म्हणजे क्वालिफाय होईल मी मेन्ससाठी. त्यानंतर मी जॉबचा राजीनामा दिला. जे काही 3 महिन्यामध्ये जे काही पैसे साठवले होते त्याच्यावर माझं पुढचं 1 वर्ष नक्कीच निघणार होतं हेही मला माहिती होतं. त्यामुळे त्या ठिकाणी मी पदाचा राजीनामा दिला आणि पूर्णपणे अभ्यासाला सुरुवात केली. मेन्सची तयारी मी सुरू केली 1 मे 2022मध्ये. तर 1 मे 2022 पासून मी वनसेवेच्या मुख्य परीक्षेला तयारीला सुरुवात केली. वनसेवेची मुख्य परीक्षा ही पूर्णपणे त्यामध्ये मराठी इंग्लिश नव्हतं, फक्त GSचे इकॉनॉमिक्स, हिस्ट्री, जॉग्राफी असे विषय आणि त्याचबरोबर फॉरेस्टचा एक पेपर असे 2 पेपर होते. तर त्या ठिकाणी मी अभ्यासाला सुरुवात केली. अभ्यासाला सुरुवात केल्यानंतर सप्टेंबरमध्ये मला वाटतं हां सप्टेंबरला 2022ला त्याची मेन्स होती. तर त्याआधी भावाचं लग्न ठरलं होतं. तर 24 जुलै 2022ला मोठ्या भावाचं लग्न ठरलं. तर मी फक्त 2 दिवस आधी भावाच्या लग्नासाठी त्या ठिकाणी उपस्थित राहिलो आणि लग्न झाल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी मी पुन्हा अभ्यासासाठी इथं पुण्यामध्ये आलो. तर विद्यार्थी मित्रांनो, सांगायचं एवढंच की तुम्ही जेव्हा अभ्यासाला सुरुवात करता तेव्हा अभ्यास हा परिपूर्ण असला पाहिजे की तुम्ही जेवढा वेळ तुम्हाला देता येईल तेवढा वेळ दिला पाहिजे. मी 2022 मध्ये अभ्यासाला सुरुवात केली आणि आज 2024 मध्ये माझ्या हातामध्ये सध्या 3 पोस्ट आहेत. तर तुम्ही जेवढा वेळ अभ्यास करताय तो पूर्णपणे म्हणजे एक प्रकारे जिद्द, चिकाटी आणि आत्मविश्वास ह्या 3 त्रिसूत्रीवर तुम्ही अभ्यास केला पाहिजे की आपण 2 वर्षच करायचं पण प्रॉपर करायचं आणि प्रॉपर केल्यानंतर तुम्हाला यश नक्कीच मिळणार आहे याची मला खात्री आहे. कारण मी घरामधून येताना सुद्धा पुण्यामध्ये जेव्हा आलो त्यावेळी घरात सुद्धा सांगितलं की मी करणार प्रयत्न 2025 पर्यंत करणार, की 2025 पर्यंत मला प्री मेन्स काहीतरी निघाली तर ठीक, नाहीतर मी हे क्षेत्र सोडून देईन, असं मी घरामध्ये येताना आधीच सांगितलं होतं. तर विद्यार्थी मित्रांनो, माझं सांगणं तुम्हाला सुद्धा हेच आहे की आपलं आत्मपरीक्षण आपण केलं पाहिजे की आपण कुठंपर्यंत आपली मजल जाते आणि आपण या क्षेत्रामध्ये कुठंपर्यंत पोहोचू हे आपल्याला कळलं पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास करत असताना तुम्ही सकाळी 7 ते रात्री, माझा सुद्धा अभ्यास असाच असेल की सकाळी 7 ते रात्री 12:30 किंवा 12 या टाइममध्ये पूर्ण जेवढा वेळ आपल्याला देता येईल तेवढा पूर्णपणे मी अभ्यासाला दिला आणि वनसेवेची मुख्य परीक्षा मी पास झालो. वनसेवेची मुख्य परीक्षा पास झाल्यानंतर इंटरव्ह्यूच्या तयारीला मी सुरुवात केली. मार्क चांगले होते, यावेळी सिलेक्शन होईल असं पहिल्याच अटेम्प्टमध्ये माझं सिलेक्शन होईल असं वाटत होतं, पण दुर्दैवाने त्यावेळी माझं आमच्या कास्टला म्हणजे SBC मधून 2 जागा होत्या आणि माझं त्या ठिकाणी तिसऱ्या नंबरला नाव लागलं आणि ती मुलाखतीमधून मी बाहेर पडलो. ऑल महाराष्ट्र रँक माझी त्यावेळी 34 होती, तरी सुद्धा मला त्या पोस्टला मुकावं लागलं. तरी सुद्धा म्हणजे एक प्रकारे अपयश पहिल्याच ह्याच्यामध्ये आल्यामुळे थोडं खचलो, परंतु पुन्हा नव्याने जोमाने अभ्यासाला सुरुवात केली की आपण पहिल्या अटेम्प्टमध्ये इथपर्यंत पोहोचू शकतो तर पुढच्या अटेम्प्टमध्ये नक्कीच आपण ह्यापेक्षाही चांगली सुरुवात करून नक्कीच यश मिळवू शकतो अशी मला खात्री वाटली. आणि त्यानंतर मी पुन्हा अभ्यासाला सुरुवात केली. अभ्यासाला सुरुवात करत असताना त्यावेळी ॲग्रिकल्चरची मेन्सला मी क्वालिफाय झालेलो, तर ॲग्रिकल्चरच्या 2 मेन्स मी त्या ठिकाणी दिल्या होत्या, परंतु सिलेबस त्यावेळी चेंज झाल्यामुळे मला ॲग्रिकल्चरचा अभ्यास करता आला नाही. पूर्णपणे मी राज्यसेवा आणि कंबाईन यावर फोकस केला. तर 2022ची राज्यसेवा मेन्स सुद्धा मी दिली, परंतु दुर्दैवाने जानेवारी 2023 मध्ये 20 जानेवारीला त्या ठिकाणी राज्यसेवेची मेन्स होती आणि 17 जानेवारीला माझ्या आजीचं निधन झालं, त्यामुळे मला पुन्हा गावी जावं लागलं आणि त्याच आठवड्यामध्ये परीक्षा असल्यामुळे माझं रिव्हिजन झालं नाही आणि राज्यसेवा 2022 मध्ये माझा स्कोर थोडा कमी आला आणि त्या ठिकाणी मी मुलाखतीसाठी क्वालिफाय होऊ शकलो नाही. विद्यार्थी मित्रांनो, अशा परिस्थितीत सुद्धा मी पुन्हा नव्याने अभ्यासाला सुरुवात केली आणि कंबाईनचा 2023चा ॲड आली. ॲड आल्यानंतर सुरुवातीला मला वाटलं की जागा कमी आहेत, करावं की नाही, का राज्यसेवा करावी, असं द्विधा मनस्थिती माझी त्या ठिकाणी झाली होती. परंतु काही मित्रांचा सल्ला घेतला आणि त्यांनी सांगितलं की तू राज्यसेवा कर. परंतु राज्यसेवामध्ये सुद्धा त्यावेळी जागांना थोडीशी 295 जागा होत्या 23 मध्ये, तर इकडेही जागा कमी आणि कंबाईनलाही जागा कमी, मग करायचं काय? तर मी ठरवलं की सुरुवातीला एखादी पोस्ट आपण हातात घेऊ आणि त्यानंतर मग पुन्हा अभ्यास करू. मग मी कंबाईनच्या अभ्यासाला सुरुवात केली. कंबाईनची पूर्वपरीक्षा झाली, पूर्वपरीक्षा मी पास झालो. सब रजिस्ट्रार, STI, ASO ह्या तिन्ही पदांसाठी मी पात्र ठरलो. त्यानंतर ह्या तिन्ही पदांना पात्र ठरल्यानंतर मी मेन्सचा अभ्यास सुरू केला. मेन्सचा अभ्यास करत असताना विद्यार्थी मित्रांनो की सकाळी 7 ते रात्री 12:30 किंवा 12 ह्या पूर्ण टाइममध्ये जेवढा मला माझ्या परीने जे काय करता येईल, जेवढा वेळ अभ्यासासाठी देता येईल तो मी अभ्यासासाठी दिला. आणि पहिल्याच प्रयत्नामध्ये कंबाईनच्या मेन्समध्ये माझी सब रजिस्ट्रार आणि STI या दोन्ही पदी निवड झालेली आहे. त्यानंतर मी राज्यसेवेत म्हणजे दिवाळी 5 नोव्हेंबर 2023ला कंबाईनची परीक्षा झाली आणि त्यानंतर दिवाळी होती, तर दिवाळीला मी घरी गेलो आणि दिवाळीनंतर आल्यानंतर मी पुन्हा राज्यसेवा मेन्सच्या तयारीला लागलो. जानेवारी 2024 मध्ये राज्यसेवेची मेन्स होती. तर आल्यानंतर मी 2 महिन्यामध्ये म्हणजे माझं इतिहास, इकॉनॉमिक्स, पॉलिटी हे विषय चांगले होते, परंतु मला आता मेन्ससाठी HRD आणि ॲग्रिकल्चर, त्याचबरोबर सायन्स अँड टेक हे विषय करावे लागणार होते. तर त्या विषयांना मी जास्तीत जास्त वेळ दिला. त्यानंतर मी एक नवीन लायब्ररी म्हणजे यशदा अभ्यासिकेत त्यावेळी गेलो, लायब्ररी चेंज केली, तर त्या ठिकाणी मला एक मित्र गाठ पडला, मित्र भेटला की तोही मेन्सला होता. तर आम्ही दोघांनी ठरवलं आपण डिस्कशन करू. तर दोघांनी डिस्कशन करत असताना आम्ही कॅफेटेरियामध्ये बसलो होतो. त्या ठिकाणी बसल्यावर आमचं बेअर ॲक्टचं म्हणजे ॲक्टबद्दल आमचं डिस्कशन चाललं होतं. त्याच वेळी तिथे एक म्हणजे सर आले की आम्हाला माहीत नव्हतं नक्की तो व्यक्ती कोण आहे, परंतु त्यांनी आम्हाला म्हणजे आमचं दोघांचं कन्फ्युजन झालं होतं की हे ॲक्टमधले हे कलम कोणतं, आणि त्यावेळी त्यांनी आल्यावर ते कलम आम्हाला सांगितलं की हे हे कलम आहे. मग आम्ही विचारलं त्यांना की सर तुम्ही पण करताय का, तर हो बोलले मी पण करतोय. मग त्यांना आम्ही विचारल्यानंतर आम्हाला कळालं की ते आता सध्या डेस्क ऑफिसर मंत्रालयामध्ये आहेत. तर त्यांनी आणि आम्ही दोघं जण असं तिघांनी मिळून अभ्यासाला सुरुवात केली आणि रात्रीचं डिस्कशन करायला ॲक्टचं डिस्कशन करायला सुरुवात केली. अशा माध्यमातून आम्ही पूर्णपणे सकाळी 7 ते रात्री 12 हे आमचं टाइम फिक्स असायचं की त्यामध्ये दुसरा कोणतंही म्हणजे बाहेर पडायचंच नाही, फक्त अभ्यास, अभ्यास आणि अभ्यास एके अभ्यास हेच आमची म्हणजे ह्याच्यावरच आम्ही फोकस केला. त्यानंतर राज्यसेवा 2022ची मेन्स झाली आणि त्यामध्ये सुद्धा माझा आता सध्या 459 गुण मिळून मी आता इंटरव्ह्यूला क्वालिफाय होईल एवढे गुण आहेत नक्कीच, आणि ते होईल अशी मला अपेक्षा आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण जर स्पर्धा परीक्षेतलं वास्तव बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल की आता 4 लाख मुलं साधारणपणे कंबाईनचा फॉर्म भरतात, परंतु खरं सांगायचं तर 4 लाख विद्यार्थ्यांमधले खरंच अभ्यास किती करतात ह्याचं ऑब्झर्वेशन तुम्ही स्वतः करा. तुम्ही स्वतः लायब्ररीत गेल्यानंतर फक्त जाताना दोन्ही साईडला बघा की किती मुलं अभ्यास करतात आणि किती मुलं मोबाईलवर असतात. विद्यार्थी मित्रांनो, वही आणि पुस्तकाची पानं पलटण्यापेक्षा मुलांचं मोबाईलवरची जी पेजेस असतात, रील्स असतात, ते पलटण्यामध्ये टाइम खूप जातोय. तर हे विद्यार्थ्यांना लक्षात येत नाही की परीक्षा आल्यानंतर 30-40 दिवस राहिल्यानंतर त्यांचे डोळे उघडतात आणि तिथून ते अभ्यासाला सुरुवात करतात. विद्यार्थी मित्रांनो, वय वाढत जातं ह्याचं आपल्याला घरच्यांना टेन्शन असतं, पण आपण इकडे निवांत आपलं सुरू असतं अभ्यासाचं. पण तसं न करता माझ्या मते आपण जो काही वेळ, जितका वेळ देतोय तेवढ्या वेळेमध्ये आपण क्लिअर, एखादी परीक्षा क्लिअर होऊ अशा पद्धतीने आपण अभ्यास केला पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही स्वतःला ओळखलं पाहिजे, स्वतःचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे की मी कुठंपर्यंत जाऊ शकतो आणि 2-3 वर्षामध्ये जर आपल्याला एखादी प्री आपण पास होऊ शकत नसलो तर आपण स्वतःहून त्यातून बाहेर पडलं पाहिजे. मी तुम्हाला डिमोटिवेट करण्यासाठी हे सांगत नाही विद्यार्थी मित्रांनो, सत्य परिस्थिती आहे की आता जवळपास 4 लाख मुलं अभ्यास करतात, पण त्यातली किती क्वालिफाय होतात, तर फक्त SR ला आता 49 जागा होत्या, ST ला 150च्या आसपास जागा होत्या, तर एवढेच विद्यार्थी पोस्ट मिळून बाहेर पडतायत, तर बाकीच्या विद्यार्थ्यांचं काय? तर अशा पद्धतीने की तुम्ही स्वतःचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे की मी खरंच मला हे करायचं आहे का. आणि या स्पर्धा परीक्षेच्या वातावरणामध्ये 3 प्रकारचे विद्यार्थी आपल्याला इथं दिसतील. एक असतात की ज्यांना स्वतःहून करायचं असतं, म्हणजे ते स्वतःच्या जिद्दीने पेटून उठलेले असतात आणि ते इथं आलेले असतात की मला काय तर भविष्यात अधिकारी व्हायचं आहे आणि ते स्वतःच्या प्रेरणेने इथं आले असतात. दुसरे असतात की जे माझा मित्र एखादा झालाय किंवा माझा नातेवाईक एखादा अधिकारी झालाय तर मलाही ते व्हायचं आहे म्हणून घरच्यांचं एखाद्याचं प्रेशर असतं की माझा मुलगा अधिकारी झाला पाहिजे, या हेतून ते इथं अभ्यासाला आलेले असतात. आणि तिसरी कॅटेगरी असते की त्यामध्ये ते मोटिवेशनल स्पीच वगैरे भाषणं कुणाची तर बघून, एखादं पुस्तक वाचून ते अभ्यासाला इथं आलेले असतात. परंतु विद्यार्थी मित्रांनो, जोपर्यंत तुम्ही स्वतःहून प्रेरणेने अभ्यास करत नाही, स्वतःच्या कष्टावर तुम्ही जोपर्यंत ठाम राहत नाही की स्वतः जिद्द, चिकाटी आणि कष्ट या त्रिसूत्रीवर जोपर्यंत तुम्ही उतरत नाही तोपर्यंत तुम्हाला यश मिळणे यामध्ये कठीण आहे. तुम्ही जेवढा वेळ द्या तेवढा वेळ पूर्ण अभ्यास करा आणि या स्पर्धेमध्ये तुम्हाला नक्कीच यश मिळेल याची मला खात्री आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता स्ट्रॅटेजी काय असावी की आपण परीक्षा देतोय, MPSCच्या परीक्षा म्हणजे काय खेळ नाही की कोणालाही यावं ते पास होऊन जावं अशा पद्धतीने ते नक्कीच नाहीये. तर यामध्ये स्ट्रॅटेजी काय असावी, तर विद्यार्थी मित्रांनो माझ्या मते की एक आपल्याला सिलेबस कॉपी आणि PYQचं अनालिसिस हे दोन आपले जे आहेत ना हे ग्रंथच आहेत की एक प्रकारे त्याचा अभ्यास जेवढा आपला चांगला असेल त्यावर आपण परीक्षा पास होऊ शकतो. तर PYQचं अनालिसिस करताना नक्की करायचं काय, तर PYQचं अनालिसिस म्हणजे काय की आयोगानं मागच्या 4-5 वर्षामध्ये ज्या पॉईंट्सवर प्रश्न विचारले तर त्या पॉईंट्सवर प्रश्न विचारताना त्यांनी जे अँसर दिले तर अँसरमध्ये नक्की त्याला विचारण्याचा त्याचा उद्देश काय होता की तो पॉझिटिव्ह इंटेंटने एखादा प्रश्न विचारतोय की निगेटिव्ह इंटेंटने विचारतोय, ह्या पद्धतीने की तुम्ही प्रत्येक प्रश्नाचं अनालिसिस केलं पाहिजे आणि त्याला नक्की काय अपेक्षित आहे हे तुम्हाला कळालं पाहिजे, तेव्हाच तुम्ही ह्या परीक्षेमध्ये यश मिळवू शकताय. सगळेजण पुस्तकं तेच वाचतात, सगळे स्टँडर्ड बुक तेच आहेत, सगळ्यांच्याकडे तीच पुस्तकं आहेत, परंतु तुम्हाला जर तो क्रॉस करायचा असेल की एखादी परीक्षा तुम्हाला क्वालिफाय व्हायचं असेल, पास व्हायचं असेल तर तुमची स्ट्रॅटेजी ही सगळ्यांपेक्षा थोडी वेगळी असली पाहिजे. परीक्षेच्या एक तासामध्ये आपण काय करतोय आणि कसा पद्धतीने तो पेपर हाताळतोय ह्याच्यावर तुमचं यश अवलंबून आहे. तर पेपर सोडवत असताना माझ्या मते की तुम्ही पेपर सोडवत असताना कंबाईनच्या परीक्षेमध्ये एक तासामध्ये तुम्हाला 100 प्रश्न सोडवायचे आहेत, तर एक तासामध्ये 100 प्रश्न सोडवताना त्यामध्ये 20 प्रश्न मॅथ्सचे आहेत. तर करताना आपली स्ट्रॅटेजी काय असली पाहिजे की पहिल्या पेपरला पहिला पेपर तर मराठी इंग्लिशचा आहे. आपण जर बघितलं तर विद्यार्थी मराठी इंग्लिशचा तितकासा अभ्यास करत नाहीत आणि सगळ्यांना वाटतं की जीएसचे एवढे विषय आहेत की त्याचा अभ्यास आपण जास्त केला पाहिजे. परंतु विद्यार्थी मित्रांनो, माझं सांगणं एकच असेल, तुम्हाला जर कंबाईनची मेन्स जर खरंच क्लिअर करायची असेल तर मराठी आणि इंग्लिश हे दोनच विषय आहेत जे तुम्हाला अबोव पार स्कोअर करून देऊ शकतात. मला आता सध्या कंबाईनच्या 2023च्या परीक्षेमध्ये मराठी आणि इंग्लिशमध्ये 83 गुण मिळाले, तर हे शक्य आहे आणि तो तुम्ही करू शकता. आणि मराठी आणि इंग्लिशचा एक स्पेसिफिक सिलेबस आहे की त्याच्या बाहेर जास्त प्रश्न जात नाहीत, तर तुम्ही तिथं स्कोअर करू शकता. जीएसचं कसं आहे की सगळे त्याच लेवलला असतात की जीएसमध्ये 60 आणि 50 ते 60 ह्या ॲव्हरेजच्या रेंजच्या दरम्यान सगळेच असतात. परंतु तुम्हाला जर यश मिळवायचं असेल तर मराठी आणि इंग्लिश हे दोन पेपर तुम्ही नक्की आवर्जून त्याची तयारी चांगली केली पाहिजे. मी सुद्धा तेच केलं की परीक्षेच्या आधी 4 दिवस मी पूर्णपणे मराठी आणि इंग्लिश ह्या दोन पेपरचा पूर्ण अभ्यास केला आणि त्याचाच परिणाम झाला की मला 83 गुण मिळाले आणि इकडं 60 गुण असताना सुद्धा मी SR ला क्वालिफाय होऊ शकलो. तर मराठी आणि इंग्लिश हे दोन विषय तुम्ही नक्कीच केले पाहिजे. त्याचबरोबर राज्यसेवेचा अभ्यास, तर राज्यसेवेचा अभ्यास करत असताना विद्यार्थी मित्रांनो की राज्यसेवेचे आपल्याला मेन्सला 6 पेपर आहेत, तर 6 पेपरमध्ये सुद्धा कसं होतं की विद्यार्थी काय करतात की जीएसचे 4 पेपर आहेत त्याच्याकडे जास्त लक्ष देतात, पण त्यांना हे कळत नाही की मराठी आणि इंग्लिश हे दोन विषय असे आहेत की हे आपल्याला सगळ्यांपेक्षा 20 मार्क जास्त मिळवून देऊ शकतात. तर विद्यार्थी मित्रांनो, माझं सांगणं इथं सुद्धा हेच असेल की तुम्ही मराठी आणि इंग्लिश हे ऑब्जेक्टिव्हचा पेपरचा अभ्यास चांगला करा. तिथं जर तुम्हाला 70+ मार्क आले तर तुम्ही सगळ्यांच्या पेक्षा 20 मार्कनं तिथं नक्कीच लीड घेऊ शकता. आता या क्षेत्रामध्ये काय आहे की MPSC मध्ये आता क्लासेस, नोट्स या सगळ्यांचा जणू काही एक बाजार मांडलाय की प्रत्येक जण येतोय की नवीन काहीतरी नोट्स घेऊन येतोय. तर माझं सांगणं विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला हेच असेल की आपण जी पुस्तकं स्टँडर्ड वापरतोय त्या पुस्तकाच्या बाहेर आपण जास्त नोट्सच्या मागे कोणत्याही न पळता मिनिमम बुक्स आणि मॅक्झिमम रिव्हिजन हाच आपला एक फंडा असला पाहिजे आणि तोच तुम्हाला यशापर्यंत घेऊन जाऊ शकतो. प्रत्येक वेळी बाजारामध्ये काहीतरी नवीन नोट्स आलेत आणि त्याच्या मागे आपण धावतोय तर ही पद्धत पूर्णतः चुकीची आहे. तुम्ही एकच स्टँडर्ड बुक वापरा आणि त्याचीच वारंवार रिव्हिजन करा, तर त्या पुस्तकातून जे प्रश्न येतील ते तुम्हाला नक्कीच सुटतील. कोणत्याही नोट्सच्या मागे धावणं किंवा कोणत्याही एखाद्या क्लासला एखादा आला की काहीतरी नवीन घेऊन आलेत असं जाहिरातबाजी होते. पण विद्यार्थी मित्रांनो, माझं सांगणं एक असेल, एक चांगले जे क्लास आहेत की तुम्हाला वाटतंय की हे सब्जेक्ट मला अवघड जात आहे तर त्या विषयाचा मी क्लास केला पाहिजे, तर आवर्जून ते क्लास करा. आणि टेस्ट सिरीज सुद्धा मी लावायला नक्कीच तुम्हाला प्रेफर करेन की शेवटच्या एक आठवड्यामध्ये तुम्ही एक टेस्ट सिरीजच्या माध्यमातून तुम्ही एक 4 ते 5 पेपर तरी सोडवले पाहिजेत. त्या पेपरच्या माध्यमातून तुम्हाला एक आवाका येऊन जातो की आपण कुठंपर्यंत पोहोचलोय आणि आपल्याला एका तासामध्ये कंबाईनचं नियोजन कसं करता येईल याचं तुम्हाला नक्कीच त्यामधून कळत जाईल. तर त्याच पद्धतीनं तुम्हाला तुमच्या स्ट्रेंथ आणि विकनेस ह्या माहीत असल्या पाहिजेत. कारण ह्या MPSCच्या क्षेत्रामध्ये आपण कधी कधी कसं होतं की आपण कोणतर मित्र करतोय म्हणून मी आलोय, तर तशा पद्धतीनं तुम्ही करत असाल तर कृपया माझी विनंती असेल की तुम्ही ते त्याच्या मागे लागू नका, तुमच्या घरच्यांना फसवू नका. तुम्ही स्वतःला जेवढं ओळखताय तेवढं तुमच्यापेक्षा जास्त कोणीच ओळखू शकत नाही. त्यामुळं स्वतःला ओळखा आणि खरंच तुम्हाला खरंच इच्छा असेल की एक अधिकारी व्हायचं आहे आणि त्या जिद्दीने तुम्ही पेटून उठला असाल तर अभ्यास करा, यश तुम्हाला नक्कीच मिळेल. विद्यार्थी मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा सांगितले की शिक्षण हेच असं एकमेव शस्त्र आहे की ते तुम्हाला सामाजिक गुलामगिरीतून मुक्त करू शकते आणि तुमचा सामाजिक दर्जा वाढवून तुम्हाला आर्थिक आणि राजकीय दृष्ट्या सक्षम करू शकते. त्यामुळे शिक्षणाचं महत्त्व किती आहे हे तुम्हाला कळालंच असेल. आता माझ्याच बाबतीत सांगायचं झालं तर आमच्या घरी एक गुंठाभरी जमीन नसताना देखील, म्हणजे एखादा उद्योग उभारायचा तर त्याला भांडवल नाही आणि शेती करायची तर जमीन नाही, अशा पद्धतीची परिस्थिती. पण तशा परिस्थितीत सुद्धा आम्ही अभ्यास केला आणि शिक्षणाच्या जोरावर मी आज जवळपास 2022 ते 2024 या खूप कमी वेळामध्ये म्हणजे 2च वर्षामध्ये मी 7 मेन्स दिलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमचा अभ्यास हा परिपूर्ण असला पाहिजे. तुम्ही उगाच एखादा शॉर्टकट शोधताय की काही ठिकाणी सांगितलं जातं की आपल्याला राज्यसेवेला 7 म्हणजे 6-7 सब्जेक्ट आहेत, तर तुम्ही त्यातले 4 परफेक्ट करा आणि बाकीचे विषय तुम्हाला नाही केले व्यवस्थित तरी चालेल. पण तसं न करता तुम्ही जेवढा काय अभ्यास करताय त्या सर्व विषयांचा तुमचा परिपूर्ण अभ्यास असला पाहिजे, तो बॅलन्स्ड अभ्यास असला पाहिजे, तरच तुम्हाला यश मिळू शकतं. विद्यार्थी मित्रांनो, सध्या मी फॉरेस्ट 2022, त्यानंतर राज्यसेवा 2022, ॲग्रिकल्चर 2022, ॲग्रिकल्चर 2023, FSO 2023 आणि कंबाईन 2023 आणि त्याचबरोबर आता जानेवारी 2024 मध्ये झालेली राज्यसेवा ही सुद्धा मी दिलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, इतक्या कमी एजमध्ये आणि इतक्या कमी वेळामध्ये यश मिळण्याचं एकच माझं सूत्र होतं, ते म्हणजे सातत्य. मी सातत्य हे कंटिन्यू म्हणजे 2 वर्ष जितका वेळ दिला ते पूर्णपणे सातत्यानं अभ्यास करत गेलो. रविवार आहे किंवा या दिवशी कुणातर मित्राबरोबर बर्थडे आहे किंवा त्याचं काहीतरी आहे, असं वेळ न वाया घालवता तुम्हाला जेवढा वेळ तुम्ही देताय ते इथं पूर्ण वेळ द्या, तुम्हाला यश नक्कीच मिळेल. माझं <clears throat> हेच तुम्हाला सांगणं असेल. धन्यवाद.